नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. श्रावण महिना देवाधिदेव महादेव यांना समर्पित असा महिना आहे. श्रावणामध्ये महादेवाची जास्तीत जास्त आराधना सेवा केली जाते. यामुळे महादेवापर्यंत आपली सेवा लवकर पोचते आणि आपण त्यांच्या कृपेस पात्र ठरतो. तर यंदा श्रावण महिन्यात पाच सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी सर्व शिवभक्त उपवास करतात, महादेवाची मनोभावे पूजा करतात. असे म्हणतात की श्रावणी सोमवारचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे श्रावणातील सोमवारचे व्रत प्रत्येक स्त्रीने अवश्य करावे. तर पाच ऑगस्ट पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी सोमवार आला आहे. हा खूप छान योग आहे. तसेच तीन सप्टेंबर या दिवशी श्रावण संपणार आहे. त्यानंतर श्रावणामध्ये किती सोमवार व्रत उपवास करायचा आहे, तसेच कोणती शिवामूठ व्हावी त्याबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसच्या श्रावण मासामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर दरवर्षी श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत करत असाल तर तुम्हाला या पाचही सोमवारी उपवास पूजा करायची आहे. ते पाच सोमवार कोणते? तर श्रावण मासाचा पहिला दिवस आणि पहिला सोमवार पाच ऑगस्टला असणार आहे. पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तांदूळ असणार आहे. त्यानंतर दुसरा सोमवार बारा ऑगस्टला येत आहे आणि दुसऱ्या सोमवारची शिवामूठ ही तीळ असणार आहे. त्यानंतर तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्टला येत आहे. तिसऱ्या सोमवारची शिवामूठ ही मूग असणार आहे. त्याचबरोबर एकोणीस ऑगस्ट सोमवार याच दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा साजरी होणार आहे. त्यानंतर चौथा सोमवार सव्वीस ऑगस्टला येत आहे. चौथ्या सोमवारची शिवामूठ ही जव असणार आहे. त्यानंतर पाचवा आणि शेवटचा सोमवार हा दोन सप्टेंबरला येत आहे आणि पाचव्या सोमवारची शिवामूठ ही सातू असणार आहे. हे पाचही सोमवार तुम्हाला व्रत उपवास करायचा आहे आणि शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ व्हायची म्हणजे प्रत्येक सोमवारी ते ते धान्य शिवलिंगावर व्हायचे आहे. तर श्रावण महिना हा मराठी पंचांगातील पाचवा महिना आहे. महाराष्ट्रामध्ये हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला आहे आणि श्रावण सुद्धा चातुर्मासातच येतो. तर बऱ्याच जणांकडे चातुर्मासामध्ये आणि श्रावणामध्ये मांसाहार केला जात नाही. त्यांच्याकडे वेगवेगळे व्रतवैकल्ये केले जातात आणि या व्रताचं फळही कैक पटीने मिळत असतं. तर श्रावणात महादेवाची पूजा ही सर्वोत्तम मानली जाते.
या सेवेने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर श्रावणातील सोमवार महादेवाचे पूजन होते आणि श्रावण मंगळवारी मंगळागौरीचे पूजन करतात. म्हणजेच श्रावणामध्ये महादेवाबरोबरच पार्वती मातेचीही पूजा केली जाते. श्रावणामध्ये सोमवारचे व्रत करणाऱ्या महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, नवीन कपडे परिधान करावेत. या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे वापरले जातात, परंतु आपल्याकडे सुवासिनी महिला पांढरे कपडे वापरत नाहीत, त्यामुळे सौम्य रंगाचे कपडे घालावेत. भडक रंगाचे कपडे परिधान करू नयेत, कारण भगवान शंकर हे जास्त वेळ ध्यानस्थ बसलेले असतात, त्यांना शांतता प्रिय आहे. त्याचबरोबर पांढरा आणि सौम्य रंग शांततेचे प्रतीक असतात. त्यानंतर प्रथम आपल्या घरातील देवतांचे पूजन करावे. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करण्यासाठी आधी शिवलिंगावर पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. तसेच शिवलिंगावर बेलपत्र, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवामूठ व्हायची आहे. तुम्हाला श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर धान्याची शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे तीन वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर भगवान शिवाला दूध साखरेचा, फळांचा किंवा कोणताही नैवेद्य अर्पण करावा. तसेच धूप दीपाने ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर महादेवासमोर शांतपणे बसून शिवचालिसा, शिवस्तुती पठण करावी. त्यानंतर शिवतांडव स्तोत्र म्हणावं. श्रावण महिन्याची कथा वाचावी. तसेच तुम्ही शिवलीलामृताचा पूर्ण ग्रंथही वाचू शकता. शिवलीलामृताचा पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर या ग्रंथातील अकरावा अध्याय पठण करावा. तुम्हाला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय माहीत नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ऐकू शकता. त्याचबरोबर तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचंही पठण करू शकता. त्याचबरोबर श्रावण सोमवारी भगवान शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केले जातात. दिलेल्या सेवांपैकी एक तरी सेवा जरूर करावी. तुम्हाला काही शक्य नाही झालं तर दिवसभर फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तुम्ही या मंत्राचा जप रुद्राक्षाच्या माळेवरही करू शकता. त्यानंतर भगवान शिवाची आरती करावी आणि मनोभावे नमस्कार करावा. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य, धनधान्य संपत्ती येऊ दे अशी प्रार्थना करावी. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर त्यांना प्रिय असा जलाभिषेक करावा. त्याचबरोबर तुम्ही पंचामृत, दूध, दही, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलंही वाहू शकता. त्याचबरोबर मिठाई अर्पण करावी.
या पवित्र महिन्यामध्ये भक्त भगवान शिवाबरोबरच पार्वती मातेचीही पूजा करतात. श्रावणातील सोमवारचे व्रत हे स्त्रियाच नव्हे तर पुरुष सुद्धा करतात. तुम्हाला या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी महादेवाला गोडाचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आपले भगवान शंकर हे भोळे आहेत, त्यामुळे आपण केलेली भोळी भाबडी पूजा ही त्यांना आवडते. फक्त शिवाची पूजा ही शुद्ध मनाने करावी. श्रावणामध्ये महादेवाची आपण जी काही पूजा व्रत करतो त्याचं तात्काळ फळ मिळत असतं. त्यामुळे श्रावणातल्या सोमवारी भगवान शिवाच्या पूजेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. आता या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत तर या दिवशी तुम्हाला जमेल तेवढे दान करावे. त्याचबरोबर भगवान शिवाला लाल रंगाचं कोणतंही फूल वाहू नये. तसेच शिवाच्या पूजेमध्ये हळदी, कुंकू, सिंदूर याचा वापर करू नका. त्याऐवजी तुम्ही चंदन पावडर किंवा भस्माची वडी मिळते ती तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर महादेवाला तुळस, तेल, नारळ अशा गोष्टी वाहू नका. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाल तेव्हा शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नका. श्रावणातल्या सोमवारी आपल्याला उपवास असतो, त्यामुळे या दिवशी दिवसभर आपलं मन आणि घर शुद्ध, पवित्र आणि प्रसन्न ठेवावं. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार बरोबरच नागपंचमी, रक्षाबंधन असे महत्त्वाचे सणही येतात. त्यामुळे श्रावण महिना वर्षातील अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यानंतर श्रावणातल्या सोमवारी पूजा कशी मांडावी, कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत यासाठीचा व्हिडिओ पुढे येणार आहे. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.